आता लगेचच जस्ट जायचं आहे आम्हाला बड्डे करायला. तर चला तर तुम्ही पुढे बघू शकता कशा प्रकारे आम्ही बड्डे केला. चला तर मग ब्लॉगला कंटिन्यू करीत राहा आणि थोडाच राहिलेला आहे दिवस आणि थोडीच राहिलेला आहे बड्डेचा टाईम. चला मग सेलिब्रेट केलेलं तुम्हाला व्हिडिओ दाखवेल. तर मित्रांनो, माझे मित्र आलेले इथं बड्डेला जाण्यासाठी आणि अरे अरे एकूण एक जरा जास्त मस्ती करीत आहे. आता जाणार आहेत आम्ही लगेच बड्डे गिफ्ट घेण्यासाठी. मी बड्डे गिफ्ट घेण्यासाठी आणि केक बी घेण्यासाठी. रस. मित्रांनो, आम्ही आलेलो आहे जस्ट आता काहीतरी गिफ्ट घेण्यासाठी. आणि इकडं चालू आहे बघ ना, काय बघायला रे? परस घ्यायची का? कोणती घ्यायची परस? परस आहेत इकडं, कप वगैरे बी येतं, पुन्हा अजून इकडं कपडे वगैरे बी येतं. आम्ही आलेलो साई दुकानात.
आपल्याला घ्यायचं रे.
हा,
पहिल्यांदा येऊन तर परस वगैरे बघितल्या, पण त्या बी नाही आवडल्या, कारण की त्या बी काही इतक्या चांगल्या नव्हत्या. त्यानंतर दुसऱ्या बी वस्तू बघितल्या, पण त्या बी नाही आवडल्या. त्यानंतर लगेच आलो होतो आम्ही एक स्टॅच्यू बघायला, छोटी मूर्ती बघायला. तर मग तिथं बघितली, पण ती बी काय आवडली नाही. पण त्याच्यातलीच ही खूपच सुंदर दिसत होती, पण ती डॅमेज झालेली होती. दुसरी तशी मूर्ती नव्हती. ही एक मूर्ती बघितली होती, पण खूपच मोठी वाटत होती. मूर्ती तर काय आवडली नाही, म्हणून लगेचच गेलो होतो आम्ही काहीतरी दुसरं बघण्यासाठी.
हे तर मित्रांनो, आम्ही आलेलो किसान मॉलमध्ये आणि तिथंच आलेली BMW बघा आमची खरेदी. आणि
वेगवेगळे टॉप बघितले आणि त्यानंतर हे सिलेक्ट केलं.
दोन हॉटेल बघणं झाल्या, दोन हॉटेलमध्ये काय जागा नाही भेटली. बघू शकता गर्दाच गर्दा. मध्ये गेलतो, पहिले गेलतो तो वाटिका, वाटिकामध्ये बी खूपच गर्दा होता आणि आता आलेलो आहेत आरोमामध्ये, खूपच गर्दा आहे. हे तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहेत बड्डे करण्यासाठी. कोणत्या हॉटेलला?
Forest grove.
Forest. Entry gate बघू शकता किती भयानक आहे. चला ना रे, किती वेळ थांबता, किती फोटो काढता?
Voy a cantar esta canción con mucho cariño de mi corazón a la República Dominicana, la casa del merengue y la casa de la bachata. Música, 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 te traigo música, música, música.
Música de la República. Ajá.
एकच नंबर असं हॉटेल आहे. जणू काय वाटतंय आपण कोणत्या एका जंगलातच आलोत आणि जंगलामध्ये बसलेलो आहेत. खूपच सुंदर असं डिझाईन केलेलं हॉटेल आहे आणि वाईब बी खूपच भयानक येऊ लागली. जणू काय वाटू लागलं आपण जंगलातच आलेलो आहे. डिझाईन वगैरे तुम्ही बघून घ्या, कसली तर भारी डेकोरेशन केलेलं आहे. खूपच शांत असं वातावरण. बड्डे करून झाला होता आणि लगेच ऑर्डर पण दिली होती. तितक्याच ऑर्डर पण आली होती. आणि त्यांच्या डिशपासून बी तुम्ही बघून घ्या, जंगलात जशा असतात तसेच त्यांना डिझाईन डेकोरेट केलेले होते. वरची तर डिझाईन खूपच भयानक दिसत होती आणि जणू काय वाटत होतं आपण रिअलमध्ये जंगलामध्ये बसलेलो आहोत आणि जेवण करत आहोत. डिझाईन ही अट्रॅक्टिव्ह होती आणि वातावरण बी शांत होते. खूपच छान वाटत होतं. तुम्ही जर आला तर नक्की ह्या हॉटेलला व्हिजिट करा आणि नक्की ह्या आनंद घ्या जंगलाचा, जंगल सफारीचा.
विचारा भाऊला, आमचे भाऊ आले होते जिंतूरहून फॉरेस्ट ग्रोव्ह मध्ये, यांना विचारा की क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे ते.
हा हा हा
क्वालिटी एकच नंबर आहे आणि क्वांटिटी पण चांगली आहे.
चांगला बोले. इकडे इकडे दोघ आहे. मग तुम्हाला कशी वाटली क्वालिटी आणि क्वांटिटी?
एकच नंबर आहे क्वालिटी.
मोगळा बोले. हॉटेलची कशी वाटली क्वालिटी?
नंबर एक चांगल्या.
हा, तुम्हाला हॉटेल कशी वाटली? जंगलात आल्यासारखा अनुभव आला की नाही? खायला कसं वाटलं? पैसे कसे गेले? चांगला बोले.